झटका हॉटेलवर महापालिकेचा बुलडोझर, 12 मीटरचा रस्ता अखेर मोकळा, जनतेच्या संघर्षाला यश, अतिक्रमणधारकांना इशारा. सांगली मिरज रस्त्यालगत समर्थ हॉस्पिटलजवळील झटका नावाच्या धाब्याने 12 मीटरच्या सार्वजनिक रस्त्यावर केलेल्या बेकायदेशीर अतिक्रमणामुळे गेल्या 20 वर्षापासून परिसरातील नागरिकांना अपार त्रास सहन करावा लागत होता. जुना हरिपूर रोडला जोडणारा हा महत्त्वाचा रस्ता अडवल्याने वाहतूक खोळंबली होती, पादचाऱ्यांची गैरसोय झाली होती आणि संपूर्ण परिसरात अराजकता निर्माण झाली होती. या अन्यायाविरोधात नागरिकांनी एकजूट करून महापालिकेवर भव्य मोर्चा काढला, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले आणि रस्त्याच्या मोकळ्या मार्गासाठी रास्ता रोकोसारख्या तीव्र आंदोलनाचा आधार घेतला. शिवाजी त्रिमुखे, तानाजी मदने, महेश नरडे, प्रमोद हिंगे, संगीता आवळे, विमल वाघमारे, बाबासाहेब वाघमारे, विमल वाघमारे, बाबासाहेब वाघमारे, सुरेश झेंडे, पोपट मोरे, शेखर मोरे, पृथ्वीराज मोरे, सचिन जगधने, श्याम यादव यासारख्या नागरिकांनी नेतृत्व करत हा लढा अखंडपणे चालवला. या प्रदीर्घ संघर्षाला अखेर यश मिळाले असून महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने झटका हॉटेलवरील अतिक्रमण निष्कासित करा 12 मीटरचा रस्ता मोकळा केला आहे. या निर्णायक कारवाईसह नागरिकांना न्याय मिळाला आहे. या कृतीमुळे महापालिकेचे आयुक्त जनतेच्या बाजूने उभे राहणारे प्रशासन म्हणून ओळखले जाऊ लागले आहेत. महापालिकेने ही कारवाई अत्यंत निर्भयतेने आणि कोणत्याही राजकीय किंवा सामाजिक दबावाला न जुमानता पार पाडली. अतिक्रमणधारकांसाठी हा एक थेट इशारा आहे. कोणताही बेकायदेशीर अडथळा आता सहन केला जाणार नाही, असा इशाराच महापालिकेने या कारवाईतून दिलेला असावा. या कारवाईबद्दल नागरिकांनी महापालिका प्रशासनाचे मनपूर्वक आभार मानले असून आयुक्तांचे विशेष कौतुक करत पुढील मागणी मांडली आहे की सदर मोकळा केलेला 12 मीटरचा रस्ता तात्काळ डांबरीकरण करून जुना हरिपूर रोडशी जोडण्यात यावा, जेणेकरून नागरिकांना अखंड वाहतुकीचा लाभ घेता येईल. या घटनेमुळे फक्त एक रस्ता मोकळा झाला नाही, तर अतिक्रमण विरोधात सार्वजनिक इच्छाशक्तीचा विजय झाला आहे. यामुळे आता संपूर्ण सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेतील बेकायदेशीर अतिक्रमण हटवण्यासाठी नागरिक अधिक सजग व प्रेरित झाले आहेत. ही कारवाई इतर अतिक्रमणधारकांसाठी चतुर इशारा ठरली आहे की जनतेच्या हक्कावर गदा आणणाऱ्यांवर आता कारवाई अटळ आहे. ही फक्त सुरुवात आहे. जनतेच्या हक्कासाठी लढणारे नागरिक आता जागृत झाले आहेत आणि प्रशासनही सज्ज आहे.
नमस्कार, मी शिवाजी त्रिमुखे, सामाजिक कार्यकर्ता आहे. मिरजवाडी, शिवाजीनगर, बेथलेमनगर, कृती समितीचा मी अध्यक्ष आहे. गेली 20 वर्ष या ठिकाणी जे काही ढाब्याचं अतिक्रमण होतं 12 मीटरच्या रस्त्यावर, मागे जे आपण जे अतिक्रमण काढल्याचे बघत आहोत की त्या ठिकाणी DP रस्त्यावर जवळजवळ आणि पूर्ण 12 मीटरच्या रस्त्यावर त्यांनी ढाबा घालून अतिक्रमण केलं होतं. त्यामुळे इथल्या नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत होती. एवढंच नव्हे तर इथल्या नागरिकांना म्हणजे जवळजवळ 6000च्या आसपास इथल्या लोकसंख्या असलेला हा जो काही मागचा भाग आहे त्या भागाला जोडला गेलेला हा मेन रस्त्यापासून त्या हरिपूर रस्त्याला जोडला गेलेला हा रस्ता, हरिपूर रोडला जाणारा जो रस्ता त्याला जोडलेला हा रस्ता, हा मुख्यच रस्त्यावर ढाबा घातल्यामुळं इथल्या नागरिकांची सतत गैरसोय होती. त्या अनुषंगानं इथल्या मिरजवाडी नागरिक कृती समिती असेल, शिवाजीनगर असेल, बेथलेम नगर असेल, या सर्वच नागरिकांनी जसं की आम्हाला रास्ता रोको करावा लागला, त्याचबरोबर आम्हाला ठिय्या आंदोलन सुद्धा करावं लागलं, महापालिकेवर आम्हाला मोर्चा सुद्धा काढावा लागला. त्यानंतर प्रशासनाला जाग आल्यानंतर सदरचे जे अतिक्रमण आहे हे निष्कासित करण्यात आलेलं आहे. त्यासाठी आम्ही सत्यम गांधी साहेब जे महानगरपालिकेचे आयुक्त आहेत त्यांना आम्ही धन्यवाद देऊ इच्छितो. त्याचबरोबर अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे साहेब आहेत, त्यांनी सुद्धा यासाठी विशेष प्रयत्न केले, त्यांचे या ठिकाणी आम्ही आभार मानतो. त्याचबरोबर सहाय्यक आयुक्त नागार्जुन मद्रासी साहेब, शाबाज शेख यांचं आम्ही या कृती समितीच्या वतीनं या सर्व अधिकाऱ्यांचा आभार मानतो की या नागरिकांसाठी हा रस्ता तुम्ही खुला केलात. त्याचबरोबर हा रस्ता नागरिकांच्यासाठी लवकरात लवकर डांबरीकरण करून हा कसा रस्ता वापरात येईल यासाठी प्रशासनानं प्रयत्न करावा, या ठिकाणी मी असे प्रशासनाला विनंती करतो.
सांगली मिरज जो मुख्य रस्ता आहे, या सांगली मिरज मुख्य रस्त्यापासून जुना हरिपूर रोडला जाणारा 12 मीटरचा DP road या ठिकाणी आहे. या DP रोडवर अतिक्रमण होतं. तसेच आत वानलेसवाडीतील लोकांना, बेथलनगरच्या लोकांना, मिरजवाडीच्या लोकांना मुख्य रस्त्याला येण्यासाठी रस्त्याची गरज होती आणि या नागरिकांची बऱ्याच वर्षापासूनची वारंवार मागणी होती. त्यांची मागणी असल्यामुळं वारंवार प्रशासनाकडे पाठपुरावाही झाला आणि अखेर माननीय आयुक्त साहेब सत्यम गांधी साहेब यांनी नागरिकांना, आम्हा सर्वांना न्याय दिला आणि हा रस्ता खुला केला. त्याबद्दल मी माननीय आयुक्त साहेबांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. आज या ठिकाणी 12 मीटर रुंदीचा रस्ता खुला होणं ही नागरिकांची वारंवार मागणी होती. या मागणीनुसार सर्वांनी पाठपुरावा केला आणि अखेर प्रशासनाने हा रस्ता खुला करून दिला. पण हा रस्ता खुला करून दिलाय, पण हा रस्ता येण्या जाण्यासाठी नागरिकांना योग्य होणं गरजेचं आहे. तर प्रशासनानं लवकरात लवकर या रस्त्याचं कामही सुरू करावं अशी मी नागरिकांच्या वतीनं आयुक्तांना मागणी करते आणि त्यांनी तो रस्ता लवकरात लवकर करून द्यावा ही त्यांना विनंती करते.
आयुक्त तथा प्रशासक गांधी साहेब यांच्या सूचनेनुसार सांगली मिरज रोडवरील हॉटेल झटका हे महापालिका DP रस्त्यावर अतिक्रमण केले होते, आज निष्कासित केले.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.